सभेसाठी जमलेले सर्व शिवसैनिक आणि महिला आघाडी तसेच माझे युवक यांना सर्वांना नमस्कार करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण बघतोय प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि रणधुमाळी चालू असताना आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु काल परवा मी सतत सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय विरोधी जे लोक प्रचार करतात की आप्पा या ठिकाणी आले नाहीत, 10 वर्ष आप्पा, परंतु काँग्रेस गव्हर्नमेंटच्या काळामध्ये 2011 साली झालेली जनगणनेमध्ये 100 प्रत्येक व्यक्ती गहू हे 5 किलो, फक्त गव्हाचा हिशोब सांगतोय, 65 करोड गुणिले 1 मोदींच्या लाखो करोडो हजार करोड हे मोदींच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या देशाचे वाचलेले आहेत. मित्रांनो, म्हणून माझी विनंती आहे की पारदर्शी कारभार चालवण्यासाठी या देशामध्ये फक्त नरेंद्र मोदीच पाहिजेत आणि आज त्यासाठी आपण तेच पैसे बघतो. इन्फ्राचं काम एवढ्या जोरात चालू आहे, दिवसाला 100 किलोमीटरचा रोड रस्ते बनतात. ही फक्त भ्रष्टाचारमुक्त भारताची सुरुवात झाल्यामुळे या गोष्टी होत आहे, कारण जे पैसे काँग्रेसच्या घशामध्ये जात होते ते आता सर्वसामान्य जनधन योजनेच्या माध्यमातून आपण बघतोय, ते करतोय.
महत्वाची गोष्ट.
विनंती की आपण सुद्धा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन. आपल्या राज्याचे अतिशय गतिशील कर्तृत्ववान असे मुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात 18व्या लोकसभा मतदारसंघाचे आपले लाडके उमेदवार, श्रेष्ठ नेते आणि कोपतील माजी जगताप, खालापूर तालुका देशमुख निर्णय घेतले, ते निर्णय अमर मिसाळ यांनी सुद्धा तर युवकांनी काम संभाजी शेठ तुम्ही आणि खालापूर तालुक्यातील 3 नंबर महेश पाटील, महेश पाटील यांचा
धन्यवाद. यानंतर सन्माननीय संतोष शेठ यांना विनंती करतो की आपण
की सरसेनापती बाळा आनंद दिघे साहेबांचा घटनेचे शिल्प आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट विचारांना अभिवादन या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थाने आदरणीय हिंदू सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं, या बाळासाहेबांच्या विचारावरती शिवसेना पुढे नेत असताना राज्य आपलं गोरगरिबांना मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आज खऱ्या अर्थाने गेल्या 10 वर्षामध्ये संसदेमध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं त्यांच्या प्रचारार्थ आज खऱ्या अर्थाने शिवसेनेची कर्जत विधानसभा मतदारसंघाची प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठकीसाठी आपल्या विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे विकास पुरुष आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, शिवसेनेच्या महिला आघाडी, शिवसेनेची युवती सेना, शिव उद्योग सेना, वाहतूक सेना, वैद्यकीय सेना, आदिवासी सेना, सर्व शिवसेने सर्वांचीच नावं तेवढ्याच योग्यतेचे आहेत, परंतु सर्वांना या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली, त्यांची गरज आहे. काम झालं नाही. खासदार कसा असतो? दुर्गम भागामधील असलेलं पेठचं गावच्या माध्यमातून आपल्या उमेदवार टीका करत असताना त्यांना टीकेच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं कामच नाही.
वर्ष काँग्रेसचा खासदार असताना गोविंदाने नांदत असताना शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचे खासदार यांचं कौतुक करावं असं वाटतं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर खालापूर तालुक्यामधील मुस्लिम समाजाचा मोहल्ला हालगाव असेल, नेरळ जिल्हा परिषद वार्डामधलं ममदापूर गाव असेल, पण खासदार आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून या दोन्ही शाळांना जवळजवळ 70-70 लाखाची इमारतीसाठी त्या ठिकाणी म्हणून या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर, आमदार आणि खासदारांच्या वरती जीवाला जीव देणारी या ठिकाणी मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत. परंतु देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विरोधकांनी मुस्लिमांचा फतवा काढून तो व्हॉट्सअपवरती फिरवत आहेत. पण असे किती जरी फतवे या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपवरती जरी फिरवले तर या मतदारसंघामध्ये आमदाराने खासदाराने आमच्यावरती जीवाला जीव देणारे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते यापुढे त्यांच्यावरती कधी जरी प्रसंग आला तरी आम्ही त्यांच्यासाठी ढाल आम्ही म्हणून छाती पहिली आम्ही त्यांच्यासमोर पुढे करू. त्यामुळे तुम्ही असे किती जरी फतवे काढले, परवा दिवशीच एक फतवा आणखीन एक चार चौघांनी एकत्र येऊन लाडू सुद्धा आणि 5 लाख रुपये कमवणार सुद्धा, तेव्हा समाजाच्या प्रत्येक माणसाने घरामधली भाकरी आणि भाजी घेऊन तो सुद्धा लाखोच्या संख्येने तुम्ही 4-5 जण एकत्र दान करणार असाल तर हा मराठा सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वतंत्र आहे. कोणी कोणाचं काम करू शकतो, एक उमेदवार निवडून येऊ शकतो, दुसरा पडू शकतो, पण समाजामध्ये धूल फेकण्याचं कोण काय मंडळी काम करणार या ठिकाणी खपून घेतल्या जाणार नाही. या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आमदार साहेब आणि खासदार अधिक अशी विधायक कामं जलजीवनच्या 25-15 असेल, बजेट असेल, निधी असेल, खासदार निधी असेल, जिल्हा नियोजन असेल, अल्पसंख्याक विभागाच्या मुस्लिम मोहल्ल्यांसाठीचा निधी असेल, आदिवासी उपयोजनेचा आदिवासींसाठी योजनांचा निधी असेल, SC साठी समाज कल्याण विभागाचा निधी असेल, महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजनेमधना आणि केंद्र शासनाच्या अनेक योजनांमधना आदरणीय खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी या मतदारसंघामध्ये भरीव निधी दिलेला आहे.
या मतदारसंघामधल्या मतदारांचं लक्ष मोदी सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी पूर्ण केलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर श्रीरंग आप्पा बारणे यांना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून देता येईल. काल परवा उरण मतदारसंघामध्ये, चौक विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय श्रीरंग आप्पा बारणेंची प्रचार सभा झाली. या ठिकाणी देशाचे पण केंद्रीय रस्ते विकास हा पुन्हा एकदा नवी मुंबई 4000 आणि पुढे होणार आहेत आणि मंजुरी झालेले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये विरोधी पक्षाचा एक ग्रामपंचायतमध्ये निवडून जातात, असा जर विरोधी पक्षाचा एक खासदार जर चुकीच्या पद्धतीने निवडून देण्याचा जर प्रयत्न कधी जर झाला तर त्या संसदेमध्ये निवडून गेलेला एक खासदार कुठल्या कोपऱ्यात बसेल आणि ती निवडून गेला. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचा या ठिकाणी देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींचं सरकार येणार आहे, मोदीच पंतप्रधान होणार आहेत आणि म्हणून या मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये या मतदारसंघातला निवडून गेलेला खासदार या ठिकाणी मंत्री होणार आहे. आणि म्हणून आदरणीय श्रीरंग पंतप्रधान मोदींना मत आणि मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये श्रीरंग आप्पा बारणे मंत्री होणार आहेत. ज्या वेळेला श्रीरंग आप्पा बारणे या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये जातील त्यावेळेला या आपल्या मतदारसंघामध्ये, या मावळ मतदारसंघामध्ये विकासाला चालना मिळेल. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की या देशामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाहीये, ही जिल्हा परिषदची नाहीये, नगरपालिकेची निवडणूक नाहीये. 200 आणि 500 आणि 100 आणि 50 रुपयाच्या मतांची अपेक्षा न करता वर्षाला 365 दिवस 5 वर्षासाठी खासदार निवडून देतो. जवळपास 1800 ते 2000 दिवस होतील. 500 रुपये जर मताला घेतले तर दिवसाला किती येतील हो? 2 रुपये 3 रुपयाचा हिसाब होईल. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, 48 मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर जबाबदारी आहे, तशीच जबाबदारी आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती या मतदारसंघाची जबाबदारी आहे. या माणसाने या मतदारसंघामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मी बघितलं, अहोरात्र मेहनत घेऊन प्रत्येक गावामध्ये काम दिलं, प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्याचं ऐकलं गेलं आणि विकासासाठी बंधूंनो राजकारण असतं आणि ते काम आमदार साहेबांनी दिवस रात्र मेहनत करून आपल्या या मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थाने त्यांनी जो संकल्प केला होता त्या संकल्पनानुसार कर्जतचं संपूर्ण विकासाचं चित्र जर बघितलं, मतदारसंघामध्ये जे आज विरोधी पक्ष मध्ये या अगोदर आपण फिरत असताना गाडी अशी खाली सर्व पद्धतीची कामं आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहेत. आमदार साहेब, मला खात्री आहे की हे कार्यकर्ते एवढे शिवसेनेवरती आणि तुमच्यावर खासदारांच्यावरती प्रेम करणार आहेत. रात्री मेसेज टाकला त्या कार्यकर्त्यांची मांदी आली. आज जर बघितलं एवढं मोठं व्यासपीठ समोर बसलेले एवढे कार्यकर्ते हे आदरणीय शिंदे साहेब बाळासाहेबांचे विचार, तुमच्यावर असलेले प्रेम हे कार्यकर्ते तुमच्यावरती करतात. मला कल्पना आहे की 335 मतदान केंद्रावरती कालच्या आमच्या बैठकीत ठरलं की प्रत्येक पक्षाचे प्रत्येक मतदान केंद्रावरती 3 प्रतिनिधी, एकच मतदार यादी येईल, एकच लक्ष धनुष्यबाणावरती बटन दाबायचे, खासदारांना निवडून द्यायचे. तीच भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे, तीच भूमिका राष्ट्रवादीची आहे, तीच भूमिका आरपीआयची आहे, तीच आपली आहे, तीच रासपाची आहे, तीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. त्याच्यामुळे मतदान केंद्रावरती एकत्र काम करा. आपले कार्यकर्ते कोण काम करत नाही तर राष्ट्रवादीवाल्यांनी कॅमेरे लावलेत, बीजेपी वाल्यांनी लावलेत, बीजेपी वाले, राष्ट्रवादीवाले, आरपीआय वाले, महाराष्ट्र निर्माण सेने काम करत नाही, आम्ही कॅमेरे बसवलेले आहेत. मग ती एकामेकाची नावं एकामेकाला येतात. जर तो कार्यकर्ता काम करत असेल आणि जर समजा खोटा जर समजा अहवाल आला त्याच्यावरती सगळं बघितलं जातं आणि मग आम्ही त्याला फोन लावतो. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांकडनं कुठलीही चूक होणार नाही आणि म्हणून आपल्या प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण चांगल्या पद्धतीचं काम करून खांद्याला खांदा लावून काम करा. आणि 4 जूनला प्रचंड असं मताधिक्य या मावळच्या पिंपरी चिंचवड उरण आणि पनवेलपेक्षा कर्जतमध्ये आदरणीय श्रीरंग अप्पा बारणे यांना प्रचंड मतांची तुम्ही.
गेल्या 4.5 वर्षावर आपण संघटनेसाठी वेळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संतोष शेठ. त्यानंतर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. हा संपूर्ण कर्जत मतदारसंघातील शिवसेनेच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे जम्बो व्यासपीठ, कारण आज मी पाहतोय की आतापर्यंत या 2 वर्षामध्ये दिवसेंदिवस शिवसेनेचं व्यासपीठ हे वाढतच चाललेलं आहे आणि ही खऱ्या अर्थाने शिवसैनिकांचं असणारं संघटन या माध्यमातून सन्माननीय सर्वच माझे प्रमुख शिलेदार व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसणारे माझे सगळे शिवसेनेचे शिवसैनिक, सगळ्या महिला भगिनी, सगळ्या रणरागिणी, आपण सारेजण पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर लोकसभांच्या निवडणुकांचा टप्पा 4 मध्ये आपण मावळ लोकसभेची निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहोत. टप्पा 1, टप्पा 2, टप्पा 3 हे आतापर्यंत झालेल्या लोकसभांच्या निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश त्या ठिकाणी मिळेलच, परंतु खऱ्या अर्थाने आपली साऱ्यांची जबाबदारी असणाऱ्या मावळ मतदारसंघाची निवडणूक येत्या 13 तारखेला होत आहे. आपल्याला 2014 ते साऱ्यांनी याच्या विकासापर्यंत या देशाला मागे नेण्याचं काम केलेलं होतं. गरिबी दिवसेंदिवस वाढत चाललेली होती, भ्रष्टाचार विचाराचं सरकार.
मोदी साहेबांनी दिलेलं केलेलं काम. आणि म्हणून आपण 2014 ते 2019 पर्यंत आतापर्यंत आपण नरेंद्रजी मोदी साहेबांना तुम्ही तुमचं बहुमत आहे, यासाठी साऱ्यांनी आपल्याला एकत्रपणे त्या ठिकाणी यायचंय. आपण आता पाहताय की या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार मतदारसंघातून आपली बाजू लोकसभेमध्ये या संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेली आहे. विरोधक त्या ठिकाणी एकदा सांगा, कारण ज्या पद्धतीने खासदारांनी कामं या विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या मावळ मतदारसंघामध्ये उभे केलेले आहे. आपण सारेजण जाताना जर आपण पुन्हा मुंबई पुन्हा हवे जर त्या ठिकाणी पाहिला तर मिसिंग लिंक आपण पाहताय, यासाठी सुद्धा हजारो कोटीचा निधी बारणे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आलेला आहे. आपण जर पनवेलला आपण त्या ठिकाणी गेला तर आपण पाहताय की आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ त्या ठिकाणी होत आहे पनवेलला, यासाठी सुद्धा खासदार साहेबांचं श्रेय त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणची पाहिली तर यासाठी सुद्धा आपल्या मावळच्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचाच त्या ठिकाणी वाटा आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत असताना खासदार सुद्धा आपला अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून आपली साऱ्यांची कार्य हे देशामध्ये आपण एकंदरीत पाहिलं तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे. त्या त्यावेळेस आपल्या लक्षात आलं असेल की आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा नरेंद्र महत्वाचं काम म्हणजे मी राम मंदिर उभारेल हे त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. 70 कलम मी रद्द करून देईल आणि या भारत देशामध्ये पुन्हा एकदा जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करून देईल. ही महत्वाची दोनच कामं मला करायची असं त्यावेळेस बाळासाहेब नेहमी सांगितले, तर नरेंद्रजी मोदी साहेबांनी ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि दोन्ही कामं आज त्या ठिकाणी पूर्ण केलेली देशामध्ये केलेलं आहे. या राज्यामध्ये सुद्धा आज आपण पाहताय, या मतदारसंघामध्ये आपण सारेजण पाहताय की एवढा या मतदारसंघामध्ये मोठा निधी आमदारांनी आणलेला आहे. होय, मी आणलेला आहे, परंतु माझं सरकार या ठिकाणी काम करत आहे आणि सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आणि म्हणून आपली प्रत्येकाची. परंतु मित्रांनो, मी या ठिकाणी निवडून आलेलाच आहे. आपण पापाचे धनी कोणी बनू नका, प्रत्येकाने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करावं. व्यासपीठावर बसलेला प्रत्येक पदाधिकारी यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती या ठिकाणी असताना जाऊन सगळ्या आदिवासी बांधवांना आपण करत असणाऱ्या कार्याची आपण त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये जनजागृती करणे, गणेश माता काम त्या ठिकाणी.
भाऊ म्हणून तो माझ्या बरोबर आहे. सातत्याने 2014 पासून तो माझं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करताय. मी आज गणेश या ठिकाणी सांगेल की खालापूर असेल, कर्जत असेल, या दोन्ही ठिकाणी आपण आदिवासीसाठी आदिवासी भवन दोन्ही ठिकाणी उभं करून देऊ. 4 तारखेचं फक्त आचारसंहिता शिथिल होऊ द्या, कारण तारखेला राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते असले नाही. यजमान आपण आहोत, मतदारसंघ आपला आहे, उमेदवार आपला आहे, त्यामुळे जबाबदारी आपली आहे की आपल्या असणाऱ्या घटक पक्षांना त्या ठिकाणी विश्वासात घ्या. घटक पक्षातला जो पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आपण त्यांना कळवू, ते त्यांच्यावर तात्काळ त्या ठिकाणी त्यांना विचारणा करतील आणि पुन्हा एकदा प्रत्येक जण महायुतीतला घटक पक्ष त्या ठिकाणी काम करेल असा आत्मविश्वास सुद्धा आम्हा साऱ्यांना आहे. आणि म्हणून आम्ही सारेजण एकत्रपणे काल सुद्धा महायुतीचे सगळेच आम्ही पदाधिकारी कर्जत मतदारसंघातील एकत्रपणे बसलेलो होतो. आमच्या सविस्तरपणे चर्चा काल त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आघाडी या मतदारसंघामध्ये मिळणार आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की कर्जत मतदारसंघ हा 50,000 मताची आघाडी देईल. एवढ्या पद्धतीचं काम महायुतीचं सरकार एकत्र, महायुतीचे सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रपणे करतील. मित्रांनो, आज या ठिकाणी सांगतो की 4 तारखेला मतमोजणी होणार आहे. 4 तारखेला या सगळ्या देशाच्या निवडणुकांचा निकाल त्या ठिकाणी लागणार आहे. मावळचा निकाल सुद्धा 4 तारखेला लागणार आहे. गुलाल हा आपलाच आहे. तुम्ही 4 तारखेची तयारी करा. मोठ्या संख्येने विजय आपण या मावळ मतदारसंघाचा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी विजय होणार आहोत. आघाडी ही आपल्यालाच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. परंतु कार्यकर्त्यांनी गाफील न राहता आपण आपल्या बूथवर प्रामाणिकपणे काम करा. 5:30 वाजेपर्यंत शिवदूत असेल, शाखा प्रमुख असेल, पोलिंग एजंट असतील, कार्यकर्ते असतील, आपण गाफील न राहता कोणीही कार्यकर्ता चुकारपणा त्या ठिकाणी केला, व्यासपीठावर बसलेल्या उपस्थित सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगतोय, आपले काम त्या ठिकाणी प्रामाणिक.